हाय हॅलो, मी सोनाली. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, इथं बघा आमच्या घराचं पूर्ण म्हणजे थोडंसं असं वॉलपेपर करण्याचं काम करत आहेत हे. तर हे वॉलपेपर दोन प्रकारचे असतात. कोणाला गमसोबत गमनी चिटकवायचे असते तर गमने चिटकवायचे नसेल तर कोणाला असे म्हणजे ऑलरेडी गम एक असतं स्टिकरसारखं, ते पण वॉलपेपर भेटतात. तर आम्ही गम लावून चिटकवायचे आणलेले आहेत आणि ह्याने व्यवस्थित इतकं म्हणजे व्यवस्थित बसवता येत आहे ना, जे जे जसं म्हणजे आपल्याला पाहिजे तसं डिझाईन वगैरे मॅच करून असं बसवू शकता तुम्ही. आणि हे बघा इकडं हे आता आमचं एवढं बसवून झालेलं आहे वॉलपेपर. आणि हे आपल्या बजेटप्रमाणे आहे, जसं जसं आपल्याला आपलं बजेट ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात हे आपल्याला भेटतंय. वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन असे जसे पाहिजे तुम्हाला. तुमच्या फरशी कशी आहे त्या कॉन्ट्रास्ट म्हणजे म्हणजे तुमची फरशीचा कलर लाईट आहे का डार्क आहे याच्यावर तुम्ही ठरवू शकता वॉलपेपर कसे बसवायचे. आता आमच्या फरशीचा कलर हा ब्ल्यू कलर आहे आमच्या फरशीचा, त्यामुळे आम्ही लाईट शेड निवडले. तर लाईट शेडमध्ये आम्ही व्हाईट कलर निवडला आहे आणि एक व्हाईट आणि ग्रे हे मिक्स कॉम्बिनेशन एक कलर निवडलेला आहे. आणि थोडीशी प्रिंट वेगळे वेगळे आहे, परंतु हे म्हणजे असे चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्यामुळं तुम्ही असं ह्याला एखाद्या वेळेस खराब वगैरे झालं तर थोडंसं असं पुसूनही घेऊ शकता. ह्या लेवलची व्यवस्थित आहेत अशी. आणि म्हणजे आपल्या बजेटप्रमाणे आणि दिसायला पण सुंदर असे वॉलपेपर आहेत. आणि कोणाला जर चिटकवायचे असतील तर म्हणून सहज आपला एक व्हिडिओ काढलेला आहे मी. आणि ह्याच्यावर म्हणजे असे जी अशी चमक वगैरे दिसते ना, ती काय एवढ्या लवकर अशी जात नाही. लवकर म्हणजे म्हणण्यापेक्षा जातच नाही ती, कारण आता भरपूर दिवस झालं चिपकवून. तर अजून ही म्हणजे असं आम्ही भरपूर असं कपड्याने प्रेस पण करतो ह्याला चिपकवताना, तरी पण ती जात नाही. त्यामुळं हे चांगल्या क्वालिटीचे आहेत वॉलपेपर. आणि हे म्हणजे ह्याची प्राईज तुम्हाला अगदी म्हणजे तुमच्या बजेटप्रमाणे जसं तुम्हाला म्हणजे हे रोल भेटतात, जे रोलप्रमाणे प्राईज असते ह्याची. आणि लावल्यानंतर घरात एक वेगळीच अशी फिनिशिंग येते, वेगळाच असा लुक येते घराला. आणि एकदमच थोडासा रिचनेस, थोडासा म्हणण्यापेक्षा भरपूरच रिचनेस देते ही घराला आपल्या. आणि कलरपेक्षा तर म्हणजे एकदम भारी आहे. कलर तुम्ही देण्यापेक्षा मला ही ऑप्शन भारी वाटला म्हणून आम्ही ही बघितलं. तर पहिल्यांदा आम्ही एका भिंतीला लावलेलं वॉलपेपर, तर कलरच्या तुलनेत ही चांगलं वाटलं आम्हाला, म्हणून परत दुसऱ्या पण भिंतीला लावायचं असं आम्ही म्हणून दुसऱ्या भिंतीला पण आणलेलं आहे आता लावायला. आणि इकडं पण आता लावून घेतलेलं आहे. आणि आता ही साईड राहिलेली होती थोडीशी शिल्लक, तर ह्या साईडला पण आता लावून झालेलं आहे आमचं.